आपले चारही जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत ते सर्वांना परिचित आहे एका चौघांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यामुळे या ठिकाणी आपल्याला खूप चांगली संधी आहे एकोणावीसशे सत्त्याण्णवला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार निवडून आला होता आणि खऱ्या अर्थानं वीस पंचवीस वर्ष झाली या ठिकाणी कमळे भुललेलं नाही पण हे चारही उमेदवार सक्षम आहे त्यामुळे आपले निवडून जाण्याचे चान्सेस

भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचार रॅलीच्या आपण इथून आता सुरुवात करतो आहोत आपल्या सविताताई काळे मानसीताई शेवडे तसेच सोनलताई भंदुरे आणि नितीन बाळा निगळ हे आपले भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आहेत सर्वांना एक सांगायचं असं सोपी सा एक गोष्ट सांगतो आपले प्रचाराचे मुद्दे खूप छान आणि सोपे आहेत आपण काहीतरी केलं तेव्हा काहीतरी मागतो आपण भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे महाराष्ट्रात सुद्धा सरकार आहे आणि नाशिक मध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीचा महापौर बसेल तेव्हा सर्वांगीण विकासासाठी आपल्याला खूप चांगला चान्स राहील म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार जे म्हणतो आपण केंद्र राज्य आणि नाशिक महानगर अशा प्रकारे आपल्याला सर्वांना काम करायचं आहे मी सर्व सातपूरचे नागरिक खूप शुद्ध आहेत आणि मुख्य म्हणजे एक अशी गोष्ट आहे सातपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं खूप जुनं काम आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं इथे एक माहेर घर होतं डॉक्टर झुंबर वंदुरे तसेच किशनराव विजाते आणि मदन बंधुरे ज्येष्ठांना आणि सर्व नागरिकांना विनंती करेल की आपल्या मध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे आणि सर्वांनी मनापासून सगळ्यांनी काम करायचं आहे पंधरा तारखेला प्रत्येकाने माझ्या घरचं कर्तव्य माझ्या घरचं लग्न जसं आपण सगळे लवकर उठून कामाला लागतो तसं प्रत्येकाने फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचे कमळाचे चारही बटन दाबण्यासाठी आपल्या बांधवांना आपल्या नागरिकांना आपल्या ना, सगळ्यांना सांगायचं आहे सर्व नागरिक सुज्ञ आहे सर्वांनी सर्वा खूप मनापासून काम करा आणि चारही उमेदवार निवडून येतील ही आई पूजाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि सर्वांना परत धन्यवाद देतो धन्यवाद जय महाराष्ट्र मला जी बोलण्याची संधी दिलेली मी सर्व आपल्या ग्रामस्थांचा मी आभार मानतो पण या गावामध्ये जो आजपर्यंत झडलेला इतिहास म्हणजे आपल्या तिन्ही उमेदवार हे आपल्या गावातले दिलेले आहे आणि या बाबीचा सर्वांनी विचार करून तिन्ही लोकांना जातीपातीचा विषय न आणता किंवा चौथ्या दिवशी किंवा चौदा तारखेला कुठली सेटिंग बेटिंग न करता एक एक, एक प्रचार म्हणजे फक्त बीजेपी आणि कमळालाच निवडून आणायचं आहे आणि सर्वांनी हा विचार करून पंतप्रधान मोदी साहेबांना आपल्याला कम करायचे त्यांचा जो विकास आहे त्याची विकासाची धारा ही आपल्या प्रभा क्रमांक अकरा मध्ये आणायची आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होऊन विजय करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो विनंती आहे की आता या ठिकाणी क्रमांक स्थानिक उमेदवार दिलेले आहे भाजपाने आणि आपल्याला फार मोठी संधी आलेली आहे त्या निमित्ताने सीमाताई हिरो यांनी आपल्या मंदिरासाठी दोन कोटी रुपये जाहीर केलेले आहे अजून आपल्याला अजून आपल्याला जर निधी जास्त घ्यायचा असेल हे चार सीट आपल्याला निवडून आणावं लागेल आणि आणायचे त्यानिमित्ताने चारही नगरसेवक आल्यानंतर आपल्या मंदिराचं काम पूर्ण होईल असं मी ग्राम विकास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सर्व गावकऱ्यांना विनंती करतो आणि आपला रॅलीचा प्रारंभ या ठिकाणी होईल शेवटपर्यंत सर्वांनी साथ द्यावी ही विनंती आज सातपुर गाव येथे प्रचार रॅली त्या निमित्ताने आज सर्व गाव एकत्र झालेले आहे कारण सर्वात महत्वाची गोष्ट का आज गावाला स्थानिक उमेदवार भेटलेले आहे नक्कीच सर्व एकत्र राहून स्थानिक उमेदवारांना त्यांची शपथ घेतलेली आहे आपणही आपल्या सर्व मित्र परिवारांना सर्वांना सांगले का आज या सभा क्रमांक अकराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार यांना सर्वांनी मोठ्या संख्येने मोठ्या मताधिकारी त्यांना निवडून असे मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व आपल्या सर्व सामान्य नागरिकांना मी विनंती करतो मी सर्वांना मी विनंती करतो की आपल्या गावात सर्वांनी सांगितलेले का बा प्रथमच आपल्याला चार उमेदवार आपल्या प्रॉपर गावातील मिळालेले आणि गावात आपल्याला एकी करण्याची फार मोठी संधी सीमाताईंनी दिलेली आहे तर आपला गाव एकत्र कसं होईल याची सर्वांनी काळजी घ्यायची म्हणजे सर्वांनी कमलाच मत द्यायची जी सर्व गावकऱ्यांना मी विनंती करतो त्यामध्ये मी शिवादाचे आभार मानतो व सर्वांना नम्र विनंती करतो की कमालाच मत देऊन आपले चारही उमेदवार निवडून आणा ही सर्वांना आजची विनंती पण मला गावावर पूर्णपणे विश्वास आहे की गाव त्यांना आपल्या प्रवाहात सामील करून देईल कारण आपण जर सर्व एकत्र नसलो तर हे आपल्या या सर्व गावाचं नुकसान आहे यामध्ये आणि काहीतरी म्हणतात ना ते दूध सरकार योग त्याप्रमाणे गावातल्या तिन्ही कोणीला आपल्याला हे तिन्ही कोणीला उमेदवारी भेटलेली आहे म्हणजे या अभ्यान पासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंतच्या इतिहासात आधी कधी गोष्ट झाली नसते काय तीन समाजाचे लोक एकत्र आले आणि हीच आपली गावची ताकद आहे आणि बाळा नेहमी सांगत ने असतो आपण जर एकत्र आलो आमच्या सुरेश नाना पण सांगत असतात आपण सर्व जर एकत्र आलो तर हा नवीन इतिहास या सातपूर शहराच्या पंचकृषीत घडणार त्यामुळं मी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करेल का येत्या पंधरा तारखेला कंब्याच्या निशानीवर बटन दाबून सर्व प्रचंड या चार उमेदवारांना प्रचंड मताने विजय करायचंय आहे आम्ही सर्व एकत्र आहोत सर्व गाववाले एकत्र आहोत ही ताकद आपण सर्वांना दाखवून द्यायची आहे महाराष्ट्र